हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही जात आहोत गावी. हे ना रोहन?
हो.
कुठं जातो?
गावी.
तर आमचं घर इथून बारा तास लागतात मुंबईवरून.
म्हणजे घरी.
तर आता सकाळचे वाजले आहेत नऊ. तर चला पाहूया किती वेळ लागतो आम्हाला जायला. तर आता इथं आम्ही पेट्रोल टाकायला थांबलो. हवा चेक करत आहोत, कारण खूप लांब जायचंय, त्यामुळं हे सगळं गरजेचं आहे.
Bold design with a spacious cabin.
कुठे चाललो?
काय हे?
It's not a car, it's a techmobile.
Masala papad.
Hello friends, तर आता आम्ही थांबलोत नाश्ता करायला आणि नाश्त्यासाठी यांनी ऑर्डर देऊन दिली आहे. तर हे पहा, नाश्त्यासाठी आम्ही काय मागवलं आहे. तर आम्ही मागवलं आहे मेंदूवडा. रोहनला मेंदूवडा खायचा होता, त्याच्यासोबत सांबर आहे. आणि इकडं मी इडली मागवली होती. इथं इडली आहे आणि इथं त्यासोबत सांबर आणि कोकोनट चटणी. तर रोहनने बघा स्टार्ट पण केलं, त्याला खूप भूक लागली होती. आणि यांनी मागवलं होतं रस्सा वडा. यांना खूप आवडते रस्सा वडा, नेहमी ते रस्सा वडाच मागवतात. आणि बघा बाहेरचा व्ह्यू किती छान वाटते, एकदम शांत असं. चला आता आपण टेस्ट करून पाहूया की याची टेस्ट कशी आहे. तर टेस्ट तर छान वाटते आणि सांबर रस्सा आणि मतलब कॉम्बिनेशन खूप छान आहे. रस्सा वडा आणि इडली सांबर एकदम मस्त. तर आम्ही इथं नाश्ता करून घेतला पोटभर, कारण त्यानंतर आता समृद्धीला लागायचं होतं, मध्ये काही मिळणार नव्हतं त्यामुळं. आणि इकडं बघा की हे नाश्ता करता करता ह्यांनी दादूला पण भरवला. दादूला तर इडली एवढी आवडते की प्रचंड, त्याला दिवसभर इडली दिली तीन टायमाला तरी पण तो खाऊ शकतो. त्याला एवढं आवडतं इडली डोसा, इडली आणि सांबर चटणीचं कॉम्बिनेशन. त्यानंतर मग रोहनने अजून त्यासाठी एक डोसा सांगितला होता. मग एक डोसा आला आहे, त्यामध्ये बघा बटाट्याची भाजी स्टफिंग म्हणून आहे आणि त्याच्यासोबत परत काय इथं चटणी आणि सांबर. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी मिळून डोसा पटापट फिनिश केला, कारण खूप टाईमपास होत होता. आणि परत आम्ही मागवली होती त्यासाठी कॉफी. तर ही पहा छान अशी कॉफी मागवली आणि मस्त अशी कॉफी एन्जॉय केली.
आणि रोहनचं चालू होतं, त्याला आहे ना हे खायचं होतं आईस्क्रीम. आता एवढ्या थंडीचं आईस्क्रीम कोण देतं आहे? मग ते चालू होतं, मम्मी प्लीज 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 मला आईस्क्रीम घेऊन दे ना. ते म्हटलं अजिबात आईस्क्रीम मिळणार नाही, कारण एवढी थंडी होती, स्वेटर घातलेलं होतं आणि ऑलरेडी सर्दी झालेली होती आणि त्याला आईस्क्रीम खायची होती. मुलं पण ना कधी कोणचा हट्ट करताना काही सांगता येत नाही. मग त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि इथून निघालो होतं. तर पहा, आणि मस्तपैकी गाडीमध्ये बसलो.
तर नाश्ता वगैरे झालाय, मस्त निघालो आणि आता आम्ही जात आहोत समृद्धी महामार्गाने. तर याच्या आधी आम्ही खूप वेळेस येऊन गेलो होतो. तर चला म्हणलं थोडंसं तुम्हाला बी दाखवूया. ते पहा, एक मिनिट हा. हे पहा, असं आहे.
फोडून गाडी घेऊन.
आणि मला तर आता नाश्ता झाला आहे तर खूप झोप येत होती, कारण सकाळी पण आम्ही लवकर उठलो होतो, पॅकिंग राहिली होती पॅकिंग वगैरे करायला, त्यामुळं चला आता एक झोप.
रातें ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. ओ या.
बात किया मैंने ऑफिसर से. हाँ, ऑफिसर से बात किया मैंने अभी. हेलो, आवाज आ रही है?
हे पहा गाडीमध्ये कशी रोहनची मस्ती चालली आहे. कधीच तो नुसतं मस्ती करत होता गाडीमध्ये आणि दादूला पण मजा येत होती, तो पण मस्त हसत होता त्याला.
खूपच आगाऊपणा केला त्यांनी गाडीमध्ये. त्यानंतर हा पहा, इतका सुंदर वाटत होता ना हे व्ह्यू साईडचा, खूपच भारी.
हॅलो फ्रेंड्स, तर हे पहा इतकं सुंदर असं वाटतंय हा रस्ता, किती छान आहे हे पहा. रोहन, तुला कसं वाटतंय?
मस्त वाटायला.
कुठं आल्यासारखं वाटतंय?
अं, असं वाटतंय जसं आपण लोणावळ्याला आलो.
कुठं आलो?
लोणावळा
लोणावळा.
कुठं आलो?
लोणावळा.
की तुम कोशिश करना, वादा कभी न तोड़ना, वादा तो टूट जाता है. तर आता आपण जाणार आहोत टनल मधून. एक टनल आपण क्रॉस केलाय, आता हे आलाय दुसरा टनल. रोहन काय म्हणतात त्याला?
टनल. कोणत्या टनलला जायचं?
हे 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 जे आहे ना, ह्याला टनल म्हणतात. बघा छान वाटत.
हे टनल का ते टनल?
तू पाहा तर.
ते टनल मला मोठ होत.
कसं आहे व्ह्यू, कसा आहे रोहन?
मस्त आहे.
तू मोबाईल ठेव रे, तुला सारखं मोबाईलच पाहिजे.
इकडे नेटवर्कच नाहीये.
दादू शांत बस. काय झालं दादूला?
टनल टनल मध्ये वायफाय नाहीये,
वायफाय नाहीये का नेटवर्क नाहीये?
नेटवर्क नाही.
हा दादू पण म्हणते नाहीये नेटवर्क.
पप्पा शंभरची स्पीडशी पप्पा नेटवर्क जसं तसं बाहेर जाणार, फू नेटवर्क फुटणार, फुटला नेटवर्क.
वाव
अब चल भी जा. क्या हो गया इसको?
दादू एवढा आनंदी, किती भारी वाटतंय ना.
ये हसी वादियाँ, ये खुला आसमां, आ गए हम कहाँ है मेरे साजना, इन बहारों में दिल की कली खिल गई, मुझको तुम जो मिले हर खुशी मिल गई.
आहे तो दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे. कृपया प्रतीक्षा करा किंवा थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later. आपने जिस
One point five kilometre.
One point five.
तर हे पहा, हे टनल आहे दीड किलोमीटरचं. अजून दीड किलोमीटर बाकी आहे का? दीडचं पूर्ण
अजून दीड किलोमीटर बाकी.
अजून दीड किलोमीटर बाकी आहे आणि अजून एक च्या अगोदर एक किलोमीटर तर जवळपास झाला असेल, हो ना?
अडीच किलोमीटर.
अडीच किलोमीटरचं आहे सगळं मिळून. तर हे पहा किती मोठं आहे टनल आहे. ओ my God,
Comment. पप्पा आता दोन थ्री टू थ्री.
आता संपायला आले ना रोहन. चल चल, थ्री टू अँड लास्ट one and
आता बघा मॅजिक. जे zero. हा सेवन हंड्रेड मीटर मध्ये टोल प्लाझा.
है ना.
आणि गिव्ह you
हा, किती वेळानंतर बाहेर आलो तसं वाटतंय ना. अडीच किलोमीटर.
गपुरी नाशिक.
कोणचं पुरी नाशिक?
गपुरी आणि नाशिक.
कुठं पोहोचलो?
गपुरी आणि नाशिक.
कुठं?
गपुरी आणि नाशिक.
गप्पुरी नाही, ते इगतपुरी होत. इगतपुरी नाशिक. तू काय बोलला?
हाँ, बोलो ना मुबीन भाई.
गपुरी नाशिक.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण पोहोचणार आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये, म्हणजेच औरंगाबादमध्ये. तर आता मुलं झोपले तर भूक लागली आहे. मुलं उठल्यावरच जेवायला थांबवू. हॅलो, तर मुलं झोपलेलेच होते. दादू उठला होता पण रोहन झोपलेलाच होता. आम्हाला जेवायला थांबायचं तर पण भूक लागली होती म्हणून आम्ही गाडीमध्ये चकली खायला सुरुवात केली.
झाली झोप? झाली झोप?
तर आता औरंगाबादमध्ये आपण आलेलो आहोत आणि आता कुठेतरी जेवायला थांबणार आहोत किंवा नाश्ता वगैरे. भूक लागली रोहन? रोहनला तर गाडीत असल्यावर नेहमीच भूक लागते, त्याचा काही प्रश्नच नाही. काय खायचं आता? वडापाव.
वडापाव नाही.
दादूला काय खायचं?
बाबा थांबा ना, इकडं इकडं थांबा.
इथे आम्ही नाश्ता करायला उतरलो.
चला लवकर लवकर रोहन, दादू. दादू कसं येणार, मलाच घ्यायला लागणार आहे त्याला. दादू चला.
जेवणासाठी आम्ही मागवलं होतं मिसळ पाव आणि यांनी अगेन मागवलं होतं वडा रस्सा, त्यासोबत पाव पण होते. आणि त्यांनी बघा मिसळचा रस्सा असा आणून ठेवला होता, किती तरी दिसते, मस्तपैकी मसालेदार होता. नाश्ता झाल्यानंतर आम्ही घेतला चहा. चहा वगैरे घेऊन झाला आणि मग आता चला म्हटलं निघावं, कारण आता थांबायचं नव्हतं कुठं. सगळं नाश्ता चहा झाल्यावर आम्ही निघलो. आणि पहा रोहन मस्त आपलं कोल्ड्रिंक एन्जॉय करतोय. आम्ही चहा घेतला, म्हणलं मम्मी मला कोल्ड्रिंक पाहिजे. दादू पण छान मस्त आता त्याचा पण नाश्ता झाला आहे पोटभर. तर चला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय.